Hello everyone, मी वैष्णवी तुम्हा सगळ्यांचं ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी या चॅनलवर स्वागत करते. तर आपण आज इथे काय बघणार आहोत की टी ई टी परीक्षा या एक्झामचा या एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही आहे. तर आपल्या बरेचसे जे शिक्षक मित्र आहे, मैत्रिणी आहे, ते टी ई टी परीक्षेसाठी काय करत आहे, प्रिपरेशन करत आहे, अभ्यास करत आहे आणि त्यासाठीच मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर सर्वात पहिले आपण बघूया की आमच्या अकॅडमीतर्फे तुम्हा सर्वांसाठी आहे टी ई टीसाठी एक बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये पेपर वन आणि पेपर टू या दोन्ही पेपरचा आम्ही काय करणार आहोत, अभ्यास तुमच्याकडून करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे तर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहे. ठीक आहे, कुठल्या कारणाने तुमचं लाईव्ह लेक्चर जर मिस झालं, तुम्ही ते बघू नाही शकले तर काय करू कर, करू शकता तुम्ही तुम्ही ते लेक्चर डाउनलोड करून नंतर किती पण वेळा कधी पण बघू शकता. ठीक आहे, तसंच तुमचा एखादा कन्सेप्ट, एखादा पार्ट क्लिअर नाही झाला, तुम्हाला नाही समजला तरीसुद्धा तुम्ही ते लेक्चर नंतर बघू शकता किती पण वेळा. फक्त तुम्हाला काय करायचं आहे ते डाउनलोड करून बघायचं आहे. ओके, त्यानंतर पी वाय क्यू ॲनालिसिस हे तुम्हाला मिळणार आहे, ज्याला की आपण काय म्हणतो प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं ॲनालिसिस, मागील प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण. ठीक आहे, हे की खूप खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्ही बघा, तुम्ही जर मागच्या प्रश्नपत्रिकेचं छान रीतीनं विश्लेषण केलं असेल, त्याचं ॲनालिसिस छान केलं असेल तर तुम्हाला कळेल की कुठल्या टॉपिकवर किती क्वेश्चन विचारले आहे, कुठल्या टॉपिकवर तुम्हाला किती भर द्यायचा आहे, किती अभ्यास करायचा आहे, त्याची डिफिकल्टी लेवल काय आहे, हे तुम्हाला सगळं कळणार आणि त्यामुळे तुमचं प्रिपरेशन कसं होणार, छान होणार, तुम्हाला एक दिशा मिळणार, बरोबर आहे. त्यासाठीच आपल्याला पी वाय क्यू ॲनालिसिस म्हणजेच मागील प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करणं खूप खूप गरजेचं आहे, ते पण आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. तसंच टेस्ट सिरीज, अभ्यास केला पण जर आपण सरावच नाही केला, आपण आपल्याला कसं कळणार की आपल्याला किती येतं, ते तेव्हाच कळणार जेव्हा आपण त्याचा सराव करू. सराव कसं करणार, टेस्ट सिरीजने. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, टेस्ट सिरीज ही लावायचीच लावायची आहे. ठीक आहे, रोज टेस्ट सिरीज तुम्हाला लावायची आहे. तुमचा जसा जसा अभ्यास झाला त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, टेस्ट सिरीज लावणं स्टार्ट करायचं आहे. त्यावर पण मी एक व्हिडिओ बनवलेलाच आहे की तुम्ही कशा रीतीने टी ई टी परीक्षेमध्ये जास्तीत जास्त स्कोअर करू शकता. ठीक आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे, ई बुक्स, लेटेस्ट पॅटर्नप्रमाणे स्टडी मटेरियल, टेस्ट सिरीज, हे तर सगळं मिळणारच आहे तुम्हाला. ठीक आहे, आणि तुम्हाला जर ही परीक्षा क्वालिफाय करायची असेल आणि तर तुम्ही काय करू शकता, आमचं मार्गदर्शन घेऊ शकता. ठीक आहे, कारण आपल्याला ही जी परीक्षा आहे ही फक्त क्वालिफायच करायची आहे. ठीक आहे, पण तरीसुद्धा आपण कुठेतरी काय करू नाही शकत, ती क्वालिफाय का नाही करू शकत हे बघा तुम्ही. ठीक आहे, तर आता जी येणारी ऑपॉर्च्युनिटी आहे, संधी आहे, ही परीक्षा तर होणारच आहे, नक्की होणार आहे. ठीक आहे, तर ही जी संधी आहे ती सोडू नका आणि तुम्हाला जर आमचं गायडन्स पाहिजे असेल तर नक्की तुम्ही ही बॅच घ्या. या बॅचमध्ये तुम्हाला सगळं मिळणार आहे. पेपर वन पेपर टूसाठी तुम्हाला सेपरेट बॅच लावायची गरज नाही, दोन्ही पेपर तुम्ही इथे बघू शकता, इथे तुमचं प्रिपरेशन छान रीतीनं होईल. ठीक आहे, यासाठी फक्त तुम्हाला काय करायचं आहे, हा जो नंबर आहे किंवा स्क्रीनवर पण जर तुम्हाला नंबर दिसत असेल ठीक आहे. त्या नंबरवर व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामला काय करायचं आहे, एक फक्त मेसेज करायचा आहे. तुम्हाला जे सगळे डाऊट्स आहे, ठीक आहे, तुम्हाला काही दुसरे डाऊट्स असेल अभ्यासाविषयी किंवा बॅचविषयी पण तुम्हाला काही डाऊट्स असेल तरीसुद्धा तुम्ही तिथे विचारू शकता. तुम्हाला छान रीतीने तिथे काय मिळेल, उत्तर मिळेल. ठीक आहे. काय नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर तुम्हाला काय करायचं, फक्त व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामला मेसेज करायचा आहे. तुम्ही हा जो कोर्स आहे तो लॅपटॉपवर, मोबाईलवर बघू शकता. ठीक आहे. त्यानंतर बघा इथे बाल मानसशास्त्र विषयासहित काय तुमचा बाल मानसशास्त्र विषय पण आम्ही कव्हर करून देणार आहोत. ठीक आहे. तर ज्यांना ज्यांना बॅच लावायची आहे, ज्यांना ही एक्झाम क्वालिफाय करायचीच आहे, त्यांनी काय करा, ही संधी गमावू नका, कारण वेळ परत येणार नाही, परत नोटिफिकेशन येणार नाही, किंवा आलं तरीसुद्धा त्याच्यामध्ये किती वेळ जाणार बघा. ठीक आहे. त्याच्यामुळे ही जी संधी आहे याचा चांगला सदुपयोग करा तुम्ही. ठीक आहे. तसंच आता काही काही स्टुडंट्सना, काही काही शिक्षक मित्रमैत्रिणींना हे होत नसेल की बॅच लावायला जमत नसेल काही कारणामुळे, ते काय करू शकता, तुम्ही अभ्यास करा, नोट्स वाचा. आमच्या अकॅडमीतर्फे नोट्स पण अवेलेबल आहेत, ते पण तुम्ही काय करू शकता, घेऊ शकता. घर बसल्या ते नोट्स तुम्हाला मिळणार. ठीक आहे. त्यासाठी पण तुम्हाला दिलेल्या नंबरवर काय करायचं, फक्त व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामला एक मेसेज करायचा आहे. ठीक आहे. आणि त्याचे पैसे पण खूप काही जास्त नाही, चारशे दोनशे पन्नास अशा रेट्समध्ये काय आहे नोट्स अवेलेबल आहे. एम सी क्यूज पण अवेलेबल आहे, वन लायनर पण अवेलेबल आहे. ठीक आहे. एम सी क्यूज जसे मागच्या प्रश्न मागच्या परीक्षेमध्ये आले होते तशाच प्रकारचे एम सी क्यूज आम्ही काय केले आहे, तुमच्यासाठी खास तयार केलेले आहे. मेन म्हणजे सामाजिक शास्त्र आहे किंवा परिसर अभ्यास आहे, खूप मोठा सिलेबस आहे त्याचा, त्यासाठी आपल्याकडे नोट्स अवेलेबल आहे. बाकी विषयासाठी तर आहेच आहे, प्रश्नच नाही, पण त्या सब्जेक्टसाठी सुद्धा आपल्याकडे M C Qs, one liner notes सगळं काही अवेलेबल आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, जो नंबर आहे त्या नंबरला त्या नंबरवर व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामला फक्त एक मेसेज करायचा आहे, तुम्ही इन्क्वायरी करू शकता. ठीक आहे. तर त्यांनी काय करायचं आहे, पेपर वन व पेपर टूसाठी टेस्ट सिरीज द्या तुम्ही. ठीक आहे. टेस्ट द्या. तुमचा जर अभ्यास झालेला असेल, तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला मार्गदर्शनाची गरज नाही आणि तुमचा बऱ्यापैकी डिसेंट कोर्स येत असेल, ठीक आहे, आणि तुम्हाला वाटत असेल की तुम्ही क्वालिफाय करू शकता, तर तुम्ही टेस्ट सिरीज तरी लावा कमीत कमी. ठीक आहे. आणि मी तर नेहमी हेच म्हणेल की जरी आपला अभ्यास झालेला असेल तरीसुद्धा आपला जो स्कोअर आहे तो चांगला येण्यासाठी आपल्याला मार्गदर्शनाची खूप खूप गरज असते. ते मार्गदर्शन आम्ही तुम्हाला नक्की प्रोव्हाइड करू. ठीक आहे. तर टेस्ट सिरीजमध्ये काय आहे बघा, एका वर्षाची व्हॅलिडिटी आहे, एका वर्षाची व्हॅलिडिटी आहे, त्याच्यानंतर पंधरा टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल आहे आणि तुम्ही किती पण वेळा त्या काय करू शकता, देऊ शकता. ठीक आहे. आणि टेस्ट सिरीज बघा काही खूप महाग नाही आहे, दोनशे रुपयाला ही टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, ही तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. आता तुम्ही पण समजू शकता, आम्ही अकॅडमी जर चालवत आहे तर बऱ्याचशा गोष्टींवर खर्च जातो, तर त्यामुळे आम्ही ही मिनिमम प्राईस ठेवली आहे तुमचा विचार करून, तुमच्या सर्वांचा विचार करून. काही खूप जास्त आम्ही पैसे घेत नाही. सगळ्याच कोर्सेसवर, सगळ्याच नोट्सवर किंवा टेस्ट सिरीजवर ज्या पण आहे त्या तुम्हाला कमीत कमी प्राईसमध्ये कशा काय मिळेल याचाच आम्ही विचार करतो. ठीक आहे.
त्यानंतर तुम्ही बघू शकता खूप सारे विद्यार्थी आहे ज्यांचं वेगवेगळ्या एक्झाममध्ये टी ई टी परीक्षेमध्ये आणि बाकी परीक्षेमध्ये पण सिलेक्शन झालं आहे. तुम्हाला जर आपलं सिलेक्शन पक्क करायचं असेल तर तुम्ही आमच्या अकॅडमीमध्ये बॅचसाठी एनरोल करू शकता, बॅच घेऊ शकता. ठीक आहे. तर बघा, आपण टी ई टी परीक्षा जर बघितली दोन हजार चोवीस ही जर परीक्षा बघितली आपण टी ई टी परीक्षा, तर आपल्याला बऱ्यापैकी चांगला वेळ मिळत आहे अभ्यासाला, तो वेळ गमावू नका. आणि निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही, तर बघा इथे यांनी डायरेक्टली सांगितलं आहे, candidates who are planning to appear in the Maha T E T twenty twenty four exam should carefully review the Maha T E T exam pattern and syllabus. ठीक आहे, एक्झाम पॅटर्न आणि सिलेबस तर आपल्याला बघायचंच आहे, कारण त्याच्याशिवाय आपल्याला कळणार नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनी काय सांगितलं आहे, टू पेपर्स आहे, आपल्याला माहितीच आहे, पेपर वन पेपर टू हे तर आपल्याला माहितीच आहे, हे पण सिलेबस वर व्हिडिओ बनवलेला आहे आणि एक्झाम पॅटर्न पण एक्झाम पॅटर्नवर पण काय व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. इथे मला फक्त हे सांगायचं आहे निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही. तर बघा इथे तुम्ही बघू शकता each paper will have one fifty questions for one fifty marks, हे पण सगळ्यांना माहितीच असेल. आणि नंतर काय सांगितलं आहे, the duration of each paper will be two point five hour. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक पेपरला किती क्वेश्चन्स आहे, वन फिफ्टी क्वेश्चन्स आहे आणि वन फिफ्टीच काय आहे, मार्क्स आहे. आणि टाइम ड्युरेशन किती आहे, वेळ किती आहे, अडीच तास. ठीक आहे, अडीच तास, टू पॉईंट फाईव्ह आवर्स. ठीक आहे, there is no negative marking. ठीक आहे, इथे क्लिअरली दिलं आहे there is no negative marking in the Maha T E T eligibility test. Eligibility test फक्त आपल्याला काय करायचं आहे, एलिजिबल व्हायचं आहे, क्वालिफाय व्हायचं आहे. ठीक आहे, तर there is no negative marking. Negative marking आहे का नाही आहे निगेटिव्ह मार्किंग, आणि ही खूप मोठी संधी आहे, कारण तुम्हाला माहीत असेल वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग किंवा वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग असेल तरी सुद्धा आपला स्कोअर खूप कमी होतो, लॉस होतो आपला. पण इथे निगेटिव्ह मार्किंग आहे नाही, तर जास्तीत जास्त स्कोअर कसा करायचा ह्याच्या ह्याच्या ह्याचा तुम्ही विचार करा आणि छान अभ्यास करा. ठीक आहे, कारण की तुम्ही बघा टी ई टी परीक्षेमध्ये आपल्याला आपण का क्वालिफाय होऊ नाही शकत. तुम्ही बघा ना, आपल्याला नव्वद मार्क्स घ्यायचे आहे कॅटेगरीवाल्यांना आणि बाकी अदर्स जर कॅटेगरी आपण बघितलं तर फक्त ब्याऐंशी मार्क्स घ्यायचे आहे. पण क्वालिफाय करणं का अवघड जातं आपल्याला, ह्याचा तुम्ही स्वतः स्वतःच विचार करा. ठीक आहे, स्वतःच ॲनालिसिस करा की आपलं कुठे नेमकं चुकतं आहे. ठीक आहे, कारण की तुम्ही इथे बघा, इथे त्यांनी हे दिलं आहे परत की तीन पॉईंट सत्तर टक्के उमेदवार उत्तीर्ण झाले होते. ठीक आहे, दोन हजार एकवीसमध्ये जी परीक्षा घेतली होती आणि चार लाख अडुसष्ट हजार सहाशे एकोणऐंशी उमेदवारांनी परीक्षा दिली होती. बघा मोठा आकडा आहे आणि त्यामध्ये सतरा हजार म्हणजेच तीन पॉईंट सत्तर टक्के उमेदवार उत्तीर्ण झाले होते. म्हणजे तुम्ही विचार करा एवढ्या कमी पर्सेंटेजमध्ये का उत्तीर्ण होतात, जेव्हा की क्वालिफाईंग इन नेचर आहे, आपल्याला तिथे हायेस्ट स्कोअर नाही करायचा आहे, मेरिट नाही घ्यायचं आहे, का असं होत आहे, त्याचा तुम्ही छान विचार करा. आणि तेच म्हणेन मी परत तेच सांगेल की एक मार्गदर्शनाची गरज खरंच आहे, तर त्यासाठी तुम्ही आमची बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत छान राहा, छान अभ्यास करा. Thank you so much.